तुफान पावसाला सुरुवात आणि बऱ्याच ठिकाणी आता धुवाधार पाऊस चालू आहे. इजा, वारे बऱ्याच ठिकाणी. आता हे बघा, आता तुम्हाला पाऊस जिथे तिथे आपल्या जमिनीमध्ये पण खूप पाऊस पाणी वाहत आहे. हे बघा, आता एवढं आहे ना, काळ्या जमिनीतून एवढं पाणी वाहत आहे ना, म्हणजे एवढा पाऊस झालेला आहे. मे महिन्यातला हा पहिला सुरुवातीचा पाऊस. काही कमसे कम 10 वर्षापासून आपण अजून एवढा पाऊस मे महिन्यात कधी बघितला नाही. हे बघा, आता आहे ना, काळ्या उन्हाळ्यात जर एवढा पाऊस पडतोय ना, आणि या विजापासून सावधान राहणे. विजा, वारे, जिकडे तिकडे पाणी, म्हणजे जमिनीतून एवढा पाणी वाहत आहे आता ना की एवढा पाऊस झालेला आहे. म्हणजे दुपारच्या 1-1:30 वाजेपासून पाऊस चालू आहे. 2 तास पाऊस चालू झाला आहे. नदीला पण पाणी भरपूर पाणी वाहत आहे, नालेला पाणी वाहत आहे. म्हणजे अजून आपल्याला मृग नक्षत्र लागण्याचा खूप वेळ आहे, तरी पण या काळ्या उन्हाळ्यामध्ये एवढा पाऊस, निसर्गानं एवढं काही म्हणजे शेतकऱ्याची हाल होणार. एका तासामध्ये एवढा पाऊस झाला, वारा, विजा, गडगडाट सगट. पण आता थोडी शांत हवा शांत पडलेली आहे. पहिल्या वेळेस सुरुवातीला हवा जास्त होती आणि आता 24 तासामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठं वादळ येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी जपून राहावे. 2 तासामध्ये दुपारच्या 3 ते 4 वाजेपर्यंत मोठं वादळ संकट घेऊन येणार आहे.